लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळात आज आम्ही सगळ्यांनी जिल्ह्यातील लोकांनी मिळून निवेदन सादर केलं. रिजनल मॅनेजर यांच्याकडे निवेदन देऊन मातंग समाजातील जे अतिशय शोषित, वंचित आणि उपेक्षित समाज बांधव आहेत त्याच्यासाठी हे आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेलं आहे. परंतु या महामंडळामार्फत जे कर्ज प्रकरणं जातात पण ते कर्ज प्रकरणं बँकेत नाकारले जातात. बँक मॅनेजर त्यांना उदासीन धोरण दाखवतो, त्यामुळे ते उदासीन धोरण होऊ नये याकरिता प्रशासनाला आम्ही एक निवेदन दिलंय की एकदा निवड कमिटीने उपजिल्हाधिकारी यांच्या आधिपत्याखाली झालेली बैठक, त्याच्यामध्ये मग bank manager, lead bank manager आणि जिल्ह्याचे व्यवस्थापक सुद्धा असतात. परंतु हे सगळे व्यव असताना देखील बँकेत लाभार्थी निवडले जातात, त्या कमिटीत लाभार्थी निवडले जातात. हे सगळं असून देखील सिव्हिल स्कोर खराब, बँकेत उलाढाल नाही आणि कर्ज प्रकरणं तुमचं गाळाच नाही, तुमचं पैशाची काय म्हणतात ठेव नाही त्या बँकेमध्ये, अशा प्रकारची कारणं देऊन त्यांना नाकारली जातात. आणि मग उपजिल्हाधिकारीच्या कमिटीसमोर बँक मॅनेजर होकार देतात मंजूर करायचे म्हणून, आणि कर्ज प्रकरण महामंडळाने तिकडे पाठवलं की ते नाकारले जातात. त्याच्यामुळं ह्यासाठी ठोस पावलं उचलावी प्रशासनाने आणि ती कर्ज प्रकरणं थेट त्या मातंग समाजाच्या भावाच्या हातात, बंधू भगिनीच्या हातात पडावीत आणि त्याला उद्योग व्यवसाय करून त्याच्यावर महामंडळातर्फे एक इन्स्पेक्टर नेमावा की खरंच व्यवसाय केला जातो का आणि त्याचे हप्ते परत फेडले जातील का, याची सुद्धा शहानिशा या महामंडळाने करणे गरजेचं आहे. इन्स्पेक्टर नेमून त्याच्यावर दर महिन्याला याचा उद्योग व्यवसाय तोट्यात एका फायद्यात आहे हे सुद्धा त्यांनी त्या इन्स्पेक्टरनी अहवाल तसा द्यावा आणि त्याप्रमाणे ती कर्जाची वाटप किंवा कर्ज प्रकरणं मंजूर करावी. अशा प्रकारच्या अनेक निवेदन आहेत, अनेक मागण्या आहेत. त्या प्रकारचं निवेदन मी इथं दिलं आहे. त्याच्यावर प्रशासनाने सकारात्मक मला शब्द दिलेला आहे, त्याप्रमाणे कार्य होईल अशी मला खात्री आहे.